कासु पेण येथील सुजाण नागरिक चैतन्य पाटीलचा भर पावसात मुंबई गोवा पायी पाहणी महामार्ग रस्ता सत्याग्रह सुरू. पळस्पे ते पनवेल ते झाडाप पात्रादेवी पर्यंत पायी पाहणी करून महामार्गावरील अडचणी अडथळ्यांना शासनाच्या आणणार निदर्शनास. महामार्ग सत्याग्रहाच्या आठव्या व नवव्या दिवशी माणगाव तालुक्यातील महामार्गाची पाहणी करून पुढील महामार्ग सत्याग्रहाला सुरू. मुंबई गोवा महामार्ग हा कोकणवासियांचा एक अपुरा स्वप्न बनून राहिलाय. प्रत्येक वर्षी पावसाळा आल्यावर कोकणातील सर्वात मोठ्या गणपती सणापुरती रस्त्याची डागडुजी, मलमपट्टी करण्यापुरती महामार्ग प्रशासनाला जाग येते. मात्र गणपती सणानंतर पुणे महामार्ग पूर्ण होण्याची तारीख पे तारीख देऊन कोकणवासियांच्या पदरात फक्त शासनाकडून आश्वासन, तेही सतत तुटणारे आश्वासन. महामार्गाचं काम अनेक वर्षापासून सुरू असून मुंबई गोवा महामार्गावर शेकडो अपघात होऊन जवळपास पाच हजार लोकांनी आपले जीव गमावले, तर अनेकांना जीवनभराचं अपंगत्व स्वीकारावं लागलंय. तरी देखील महामार्गावरील अपघात सतत सुरू आहेत. या अनुषंगानं पाटणी कासु पेण येथील सुजाण नागरिक चैतन्य उषा लक्ष्मण पाटील यांनी पुढाकार घेत मुंबई गोवा महामार्गाची सामाजिक बांधिलकी व जनहितार्थ पायी पाहणी करून महामार्गावरील अपघाताचं कारण व धोका शासनाच्या निदर्शनास आणून भविष्यातील अपघात टाळण्यात यावे यासाठी खंबीर निश्चय करत नऊ जुलै रोजी रायगड जिल्ह्यातील पळस्पे पनवेल पासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील झाडापर्यंत जवळपास साडेचारशे किलोमीटर पायी पाहणी करण्यासाठी महामार्ग रस्ता सत्याग्रहाला सुरुवात केली आहे. पळस्पे ते माणगाव पायी पाहणी करत चैतन्य पाटील यांनी महामार्गावरील ठिकठिकाणी पडलेले खड्डे, महामार्गावरील पाणी साचणाऱ्या खड्ड्यांची स्थिती, अपघात प्रवण दिशा दर्शवणारे फलक या सर्व बाबींची पायी प्रवास करत पाहणी करून त्यांचे फोटो टिपत तसेच शासनाच्या निदर्शनास आणून पुढील प्रवास सुरू आहे. चैतन्य पाटील यांनी महामार्गावरील होणाऱ्या अपघातापासून कोकणवासियांचा जीव वाचावा या दृष्टीनं पुढाकार घेतल्यामुळं महामार्गाच्या टप्प्याटप्प्यावर कोकणवासियांकडून चैतन्य पाटील यांना भेटून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं जात आहे. चैतन्य पाटील यांना कौतुकापुरते साथ न देता सर्व कोकणवासियांनी एकत्रित येऊन चैतन्य पाटील यांच्या ध्येयाला पुढे नेत महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी व महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी शासनाकडून देण्यात येणाऱ्या सतत खोट्या आश्वासनाच्या निद्रेतून जागा होणं गरजेचं आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
नमस्कार, माझं नाव चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. मी पाटणी कासूचा रहिवासी आहे आणि माझा कोणतीही राजकीय पक्ष नाही ना कोणती संघटना आहे. मी एक सुजाण नागरिक म्हणून कार्य करत आहेत एवढे वर्ष. हे करत असताना मुंबई गोवा हायवेवरती बरेच वर्ष काम केलेलं आहे आणि खड्डे असतील मग ते संबंधित प्रशासनाला पाठवा, त्याच्यानंतर त्याचा भरून घ्या. त्याचसोबत जे जे लोक ह्याच्यावरती अपघात होतात त्या मृत्युमुख त्या अपघातग्रस्तांना सहकार्य करा. ह्याच अनुषंगाने मला रायगड पोलिसांचा जीवनदूत पुरस्कार देखील मिळालेला दोन हजार पंचवीसचा. त्याचसोबत हे कार्य करत असताना मला असं वाटलं की फक्त एक रायगड पुरता मर्यादित न राहता जेव्हा माझ्याकडे डेटा आला की कोकणातील एवढे अपघात झालेत आणि अपघात मध्ये एवढी लोक मृत्युमुखी पडलेत, म्हणजे तीन हजारच्या प्लस लोक जर मृत्युमुखी पडतात, हे कुठेतरी मनाला वेदनादायी वाटलं. म्हणून मी काय केलं, एक निश्चय केला कोकणवासीय म्हणून किंवा माझं काहीतरी या समाजाचं देणं लागतंय या अनुषंगाने बोलतात की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग एवढे वर्ष राखले तर नक्की काय झालंय आणि कुठं घोडं अडलंय हे पाहणी करण्यासाठी मी चाललोय. मी ना कुठल्या हेलिकॉप्टरनी पाहणी करत आहे ना कुठल्या लक्झरी कारनी, तर मी निघालोय पायी पदयात्रा करत पलस्पेपासून तो झारा पत्रादेवीपर्यंत जाणार आहे. याच्यामध्ये असणारे महामार्गामध्ये असणारे काय विशेष काय करणार याच्यामध्ये तुम्ही बॅनरमध्ये पण देखील मी लिहिलं आहे की जे महामार्गावरील खड्डे, पोटहोल्स ज्याला बोलतो ब्लॅक स्पॉट, त्याच्यासोबत दिशादर्शक फलक व इतर काही बाबी या सर्वांचा मी जीपीएस लॅटिट्यूड लॉंगिट्यूडचा फोटोग्राफ काढून संबंधित यंत्रणेला पाठवणार, त्यासोबत संबंधित पत्रकारांना पाठवणार आहे. त्याचसोबत सर्व लोकप्रतिनिधी, सर्व सुजाण नागरिक, सर्व आणि कोकणातील सर्व संस्था, एन जी ओज असेल किंवा जे याच्यावरती काम करतात, जसं की दादा दादा पण बोलेल की जनाक्रोश समिती देखील दोन तीन वर्षापासून काम करतो आणि कोकणातील बऱ्याच सम समिती आणि संघटना देखील काम करत आहेत. पण ते होतंय काय, कुठं घोडं अडतंय माहिती काय की आपण विखुरलेलं आहोत ना, ह्याचा कुठंतरी हे होतोय. त्याच्यामुळे विखुरलेलं न राहता एका छताखाली, म्हणजे आपले सर्वांचं उद्दिष्ट एकच आहे, तो म्हणजे हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. तर आपण एकजुटीने एका छताखाली आपण येणं गरजेचं आहे, आपले विषय मांडणं गरजेचं आहे. कारण की कुठेतरी श्रेयवादाची लढाई न करता आपल्याला महामार्ग सोडवायचा, महामार्गाचा प्रश्न सोडवायचा, कोकणाच्या जीव लोकांचा जीव वाचवायचा, या अनुषंगाने आपल्याला सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं हे सर्वांनी करूयात. आणि खरोखर ज्या ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट असतील, खड्डे पडले असतील, त्याचा जीपीएस लोकेशनचा फोटो काढून तुम्ही सर्वत्र व्हायरल करा, संबंधित यंत्रणेला पाठवा. आणि तरी देखील नाही काय आलं तर मला देखील पाठवा, मग मी देखील त्याचा यथोचित पाठपुरावा करेन. आणि आपल्याला मी पत्रकार बांधवांना आता देखील आता आपल्याकडे तेज मराठी न्यूजचे रिजवान दादा देखील इथं उपस्थित आहेत, त्यांनी देखील चांगली याची दखल घेतलेली आहे. फक्त मला एवढंच बोलायचं आहे या सर्व गोष्टीच्या माध्यमातून आपलं उद्दिष्ट प्रामाणिक आहे. मला या मोहिमेसाठी म्हणजे काय तुम्हाला सांगू आता की स्वखर्चाने मी हे सर्व माझं सुरू आहे या गोष्टी, आणि कुठेतरी कोकणाचं दायित्व लागतं किंवा काहीतरी माझी समाज बांधिलकी आहे म्हणून मी हे सर्व उपक्रम करतोय. आणि तुम्ही देखील सर्वजण लढवय्ये मावळे आहात, तर प्रत्येकाने या गोष्टीमधला आपापला भागाचा विकास करा, जेणेकरून की जे अपघात होणार नाही या सर्वांची आपण काळजी घेऊयात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो सर्वांना की, आणि त्यासोबत ट्रॅफिकच्या समस्या ज्या आहेत तर याची देखील मी सविस्तर चर्चा करत आलो आहे. नक्की काय कुठं गोष्टी राहिलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात की एकच लेन म्हणजे फॉलो करूयात, ट्रॅफिकचे नियम फॉलो करूयात आणि प्रशासनाला देखील सहकार्य करूयात. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या त्या ठिकाणी संबंधित प्रशासनाने हे खड्डे लवकरात लवकर भरून घ्यावेत, पण ते चांगल्या दर्जाचे भर. आणि भविष्यात माझी विनंती आहे, हा जो डेटा बनवत चाललोय ना मी, की भविष्यात तुम्हाला खड्ड्यावरती भरण्यावरती खर्च नाही करायचा. आपल्याला जो आहे ना जे काय परमनंट काम म्हणजे चांगलं काम, चांगल्या दर्जाचं काम करायचं आहे, जेणेकरून की हा दरवर्षी गणपती आले की खड्डे भरा ही करा ही मोहीम नाही करायची. आपल्याला उन्हाळ्यात चांगलं काम करा, खड्डे भरा, कोकणवासियांचा जीव एवढा स्वस्त नाही, याच्यासाठी आपण काम करूयात. का करतोय? कारण की ज्या ज्या लोकांचे अपघात झाले, ज्या ज्या लोकांना कायमस्वरूपीचं अपंगत्व आलंय, ठीक आहे, त्या लोकांची खरोखर परिस्थिती, त्यांच्या घरा अर्थकारण बिघडतं, डेप्ट ट्रॅपमध्ये सापडतो, वेळ जातोय, वाया जातोय. आणि हे सर्व करत असताना मी पायी प्रवास करत असताना माझा मित्र अजिंक्य हा देखील तेवढा तत्परतेने सहकार्य करतोय. म्हणजे दुसऱ्या लेननी माझी कार घेऊन येतोय, त्याच्यामध्ये आमचं सर्व राहायचं खायचं जे काही सामान आहे तो त्या कारमध्ये मी ठेवतो. त्याचसोबत अजिंक्य देखील दुसऱ्या लेनचे म्हणजे लेफ्ट लेनचा जो आहे त्याच्या देखील कारमधून तो खड्डे टिपत आहे, म्हणजे थांबतो कार आणि तो टिपत आहे, फक्त चालत येतो. याचा पूर्ण जी पी एस लोकेशनचा आम्ही हे सर्व काम करत तिथपर्यंत आलेलो आहे. उद्दिष्ट आमचं एकच आहे, आम्हाला श्रेयवाद नाही करायचं किंवा काय नाही. आमचं उद्दिष्ट प्रमाणे की कोकणातील जनतेचं, कोकणातील नागरिकांचं जीव वाचावेत याच्यासाठी हा अतोनात प्रयत्न चालू आहे. फक्त ह्या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून किंवा कोकणातील सर्व संस्थांच्या माध्यमातून विनंती आहे की हा सर्व डेटा तुमच्यापर्यंत देखील पोहोचवला जाईल, त्याचा आपण सर्वांनी एकजुटीने पाठपुरावा करायचा आहे. एवढे बोलतो साहेब आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.